लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आपण लक्षामध्ये घ्या, आपण शिवाजी महाराजांचं नाव घेऊन या राज्याचा राज्यकारभार करतो. साडेतीनशे वर्षापूर्वी हा एक राजा झाला, सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेतलं आणि एक चांगल्या प्रकारचं राज्य, एक आदर्श अशा प्रकारचं राज्य त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केलं आणि त्यांचा आदर्श घेऊन आपण चालतो. कोकणामध्ये मालवणची जी जागा आहे लोकसभेची, नारायण राणे यांची, अलीकडे काय झालंय की अनेक मीडिया येतात आणि त्या ठिकाणी रिपोर्ट देतात आणि त्यामध्ये भाजपच्या लक्षात लक्षामध्ये आलं की कोकणामधली आपली जागा या अडचणीत आहे. मग करायचं काय, तर नौदलाला पुढे केलं आणि नौदल दिनाचं औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पस्तीस फुटाचा पुतळा समुद्राच्या किनाऱ्यावर उभा केला. या महाराष्ट्रामध्ये देशाचं स्वातंत्र्यानंतर आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी गेटवे ऑफ इंडिया समुद्राच्या कडेला त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा केला. तीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी पंडित जवाहरलाल नेहरू देशाचे पंतप्रधान यांच्या हस्ते प्रतापगडावर एक पुतळा, अश्वारूढ पुतळा उभा केला. प्रतापगडाची उंची समुद्र समा समुद्र सपाटीपेक्षा जास्त आहे. एवढी वादळ आली, एवढं वारं आलं तरी त्या पुतळ्याला काय घडलं नाही. पण हा मालवणचा पुतळा आठ नऊ महिन्यामध्ये पडला आणि पडल्यानंतर त्याची काही छायाचित्र पुढे आली, लोकांना राग आला. का राग येऊ नये लोकांना? शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये तुम्ही असं वागत असाल, राग आला. राग आल्यानंतर ही मंडळी काय म्हणली की तुम्ही राजकारण करू नका, तुम्ही राजकारणासाठी पुतळा उभा केला आणि आज सांगताय की तुम्ही राजकारण करू नसता.